नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण हिवाळ्यासाठी पौष्टिक असणारे ड्रायफ्रूटचे लाडू बनवतोय. विशेष करून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच हे अगदी उपयुक्त असे आहेत आणि विशेष म्हणजे यामध्ये अजिबात आपण साखरेचा वापर करणार नाही, त्यामुळे शुगर फ्री असे लाडू शुगर असणाऱ्यांना सुद्धा चालू शकतात. अगदी एनर्जेटिक, पौष्टिक आणि हेल्दी असे हे लाडू बनले जातात, त्यामुळे थंडीमध्ये तुमची भूक सुद्धा थांबते आणि अगदी दिवसभर तुम्ही एनर्जेटिक सुद्धा राहू शकता. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो इतकी खजूर घेतलेली आहे. यातील मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत, तसेच त्याचे देठ सुद्धा काढलेले आहेत. याऐवजी तुम्ही ते सीडलेस खजूर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम इतका काजू घेतलेला आहे, तसेच 100 ग्रॅम इतका बदाम सुद्धा घेतलेला आहे, तसेच इथे 25 ग्रॅम इतका मी साधा बेदाणा घेतलेला आहे. तर याऐवजी तुम्ही ते काळा बेदाणा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर 25 ग्रॅम इतके मी भोपळ्याच्या बिया तसेच 25 ग्रॅम इतके मगजबी घेतलेले आहेत. तर तुम्ही तर बघू शकता हे मगजबी अशा प्रकारे असतात, म्हणजेच कलिंगडाच्या ह्या बिया आहेत. तसेच इथे हे जे आहे भोपळ्याचे बी, त्याचा कलर असा थोडासा हिरवा असतो. आता आपण हे सर्व साहित्य एका कढईमध्ये तुपामध्ये त्याला आपण थोडंसं परतून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा इतकं तूप घातलेलं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये बदाम थोडंसं यामध्ये परतून घेऊयात. तर आज आपण तुपामध्ये हे सर्व ड्रायफ्रुट्स परतून घेणार आहोत, त्यामुळे याला एकदम छान अशी चव येते. तर तूप न घालता सुद्धा तुम्ही याला रोस्ट करून घेऊ शकता. तर इथं तुम्ही बघू शकता मी याला अगदी 3 ते 4 मिनिटाकरता अगदी बारीक गॅसवरती हा बदाम व्यवस्थित असं रोस्ट करून घेतलेला आहे. थोडासा याचा कलर बदलला की याला आपण काढून घ्यायचा आहे. आता सेम तुपामध्येच आपण इथे काजू सुद्धा थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मी काजू सुद्धा अगदी बारीक गॅसवरती एक 2 ते 3 मिनिटाकरता त्याला थोडंसं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. काजूचा कलर थोडासा असा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे काजू सुद्धा या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी मगजबी तसेच भोपळ्याच्या बिया सुद्धा घातलेल्या आहेत. तर या बिया अगदी एक 2 मिनिटाकरता आपण बारीक गॅसवरती याला परतून घ्यायचं आहे. याला जास्त परतायचं नाही, नाहीतर हे करपले जातील आणि लाडूचा वास येईल. अगदी थोडंसं याला आपण तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. इथे हे सर्व साहित्य आपलं परतून झालेलं आहे. काजू आणि बदाम सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे रोस्ट झालेले आहेत. याला थोडंसं थंड करून घेऊयात.
इथे हे आपलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि अगदी जाडसर असं याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर आज आपण बिया सुद्धा यामध्येच घातलेल्या आहेत, तर तुम्ही वरून सुद्धा याच्या बिया घालू शकता किंवा फक्त बिया सुद्धा वेगळ्या अशा भांड्यामध्ये थोड्याशा जाडसर तुम्ही इथे बारीक करून घेऊ शकता. तर तुम्ही इथं बघू शकता मी याला जाडसर असंच कुटून घेतलेलं आहे. सेम भांड्यामध्येच आपण इथे खजूर सुद्धा थोडीशी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये खजूर सुद्धा अगदी थोडीशी फिरवून घेतलेली आहे. याच पद्धतीने बाकीची राहिलेली सुद्धा खजूर आपण इथे फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण अजून एक मोठा चमचा इतकं तूप घातलेलं आहे. आता आपण यामध्ये खजूर थोडीशी तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता खजूर आपण यामध्ये घातलेली आहे आणि साधारणतः खजूर अगदी एकजीव होईपर्यंत आपण याला मध्यम गॅसवरती याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता एक 3 ते 4 मिनिटाकरता मी खजूर सुद्धा व्यवस्थित अशी तुपामध्ये परतून घेणार आहे. तर आज आपण पौष्टिक असणारे हिवाळ्यासाठी मस्त असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवतोय. अगदी पौष्टिक आहेत आणि भरपूर अशी एनर्जी देणारे हे लाडू बनवून तयार होतात. तर इथं तुम्ही बघू शकता आपली खजूर अगदी व्यवस्थित अशी मॅश झालेली आहे. आता आपण यामध्ये जे बाकीचे ड्रायफ्रूट जे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत तर ते घालायचे आहेत. तर इथे तुम्ही मगजबी आणि भोपळ्याच्या बिया अशा वरून सुद्धा घालू शकता. तर याला आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे लाडूला एक वेगळाच असा वास येतो. तर अगदी बारीक गॅसवरती आपण हे सर्व असं मिक्स करून घेणार आहोत. तर आज आपण इथे तुपामध्ये हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे याला एक छान असा खमंगपणा आलेला आहे. जर तुमच्याकडे तूप कमी असेल तर तुम्ही काजू बदाम हे फक्त रोस्ट करून घेऊ शकता आणि खजूर फक्त तुपामध्ये थोडीशी परतून घेतली तरी सुद्धा चालू शकतं. तर वरून सुद्धा मी एक अर्धा चमचा इतकं तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर वरून तुम्ही तूप घालू शकता, नाहीतर तूप घालण्याची गरज नाही, कारण खजूर थोडीशी ओलसर असते त्यामुळे लाडूला चांगलंसं बाइंडिंग येतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे सर्व बारीक करून घेतलेले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते खजूरमध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. इथे आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपण इथे बेदाना असाच अख्खा मिक्स करून घेतलेला आहे.
हे सर्व एकत्रितपणे आपण करून घेतल्यानंतर याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि आपण याला गरम गरम असतानाच थोडेसे लाडू आपण याचे बांधून घेणार आहोत. परंतु आता हे मिश्रण जास्तच गरम आहे, त्यामुळे मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं जरा आपल्याला हाताला सोसवेल असं झालं की आपण याचे लाडू असे बांधून घेणार आहोत. तर हाताने सुद्धा मी परत एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता सर्व जिन्नस जे आहे ते एकत्रितपणे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. तर हे ड्रायफ्रूटचे लाडू अगदी सहजपणे वळले जातात, कोणीही याला ओळू शकतं, इतके सहज हे बांधले जातात, लहान मुलं सुद्धा बांधू शकतील इतके हे सोपे आहेत. तर इथे बघू शकता अगदी सहजपणे हा लाडू बांधला गेलेला आहे. मला अजिबात तुपाची गरज लागलेली नाही. जर तुमचं मिश्रण जास्तच कोरडं झालं असेल तर तुम्ही थोडासा तुपाचा हात घेऊन सुद्धा हे लाडू बांधू शकता, परंतु मला इथे गरज नाही. साधारणतः मी इथे एक 2 ते 2.5 चमचे सर्व साहित्य भाजण्यासाठी तूप वापरलं आहे, जास्तही तुपाचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा अगदी मस्त असे हे लाडू बांधले जात आहेत. इथं बघू शकता दुसरा सुद्धा लाडू अगदी या पद्धतीने मी बांधून घेतलेला आहे. चला तर मग अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तर या मध्यम आकारामध्ये साधारणतः माझे 20 लाडू इथे बांधून तयार झालेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे साधारणतः 850 ते 825 ग्रॅम इतके झालेले आहेत. इथे बघू शकता अगदी मस्त असे हे लाडू वळले गेलेले आहेत. अगदीच तुम्ही जर बारीक बारीक लाडू बांधले तर हे साधारणतः 25 एक लाडू म्हणले जातील, परंतु मी मध्यम आकाराचे लाडू बांधलेले आहेत. आतून एक लाडू तुम्हाला इथे फोडून सुद्धा दाखवते. अगदी मस्त असं याला बाइंडिंग आलेलं आहे आणि छान असा हा लाडू बनला गेलेला आहे. हे अगदी पौष्टिक असे हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. आता सध्या थंडी सुरू आहे, त्यामुळे असे लाडू तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. मुलांसाठी तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे एनर्जेटिक आहेत, कारण यामध्ये आपण मुख्यतः बदाम, काजू तसेच मगज बिया आणि भोपळ्याच्या बिया, बेदाणा याचा वापर केलेला आहे. आणि विशेष करून हे लाडू अगदी शुगर फ्री आहेत. अजिबात आपण यामध्ये साखर किंवा गूळ वापरलेला नाही. फक्त यामध्ये खजूरचा गोडवा, त्यामध्येच हे लाडू आपण वळले गेलेले आहेत, त्यामुळे ते अधिक पौष्टिक आहेत. विशेष म्हणजे ज्यांना शुगर आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. चला तर मग हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या हिवाळ्यातील अजून साऱ्या भरपूर रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.